नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्षमध्ये आपण गुरुवारचे उपवास करत असतो, लक्ष्मी देवीचं व्रत आपण करत असतो. अशाच वेळेस आपण कांदा लसणाचा अजिबात वापर करत नाही. तर उद्यापनासाठी किंवा तुम्ही तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी जेव्हा नैवेद्य करणार असाल तेव्हा कांदा लसूण न घालता आमटी कशी बनवायची ही रेसिपी बघूया. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिला इथे आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी खोबरं, आलं, खसखस घेतलेली आहे, पांढरे तीळ, फुटाणा डाळ किंवा तुम्ही अख्खी चण्याची डाळ, जिरी, बडीशेप आणि धने घेतलेले, 2 बेडगी मिरची, खडा मसाला मी इथे घेतलेला आहे, तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी मी इथे घेतलेली आहे. मसाला आपल्याला चांगला इथे भाजून घ्यायचा. कोरडा मसाला असल्यामुळे आपल्याला इथे तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. सगळ्यात पहिलं खोबरं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं. खोबरं कच्चं अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर आमटीची जी चव असते ती कचवट लागते. खोबरं भाजून घेतलं की बाकीचं साहित्य घालूनसुद्धा आपल्याला चांगलं असा वास सुटतो. एकदा मसाला भाजला की त्यातनंच एक छान वास सुटतो. मसाला मग काढून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकताय मसाला भाजताना मी तेलाचा वापर कुठेही केलेला नाही. मसाला थंड करायला ठेवायचा. थंड झाला की मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा. मसाला वाटताना काय करायचं आहे, सगळ्यात पहिला कोरडाच वाटून घ्यायचा, पाणी अजिबात घालायचं नाही. कोरडा वाटल्यामुळे काय होतं, पटकन वाटला जातो आणि आपण जे खसखस, पांढरे तीळ वगैरे घातले ते सुद्धा चांगले बारीक होतात. नंतर ना आपण यामध्ये पाणी घालून बारीक असं आपल्याला हे मसाला वाटून घ्यायचा. आता कोरडा मसाला कोणता घालायचा, ज्यात कांदा लसणाचा वापर केलेला नाही असे मसाले आपल्याला यामध्ये वापरायचे, जे तुम्ही घरी बनवलेले असतात. हळद घेऊ शकता, लाल तिखट, धने पावडर, जो मिक्स मसाला असतो तो, आणि घरी बनवलेला गरम मसाला तुम्ही इथे घ्यायचा, मीठ घ्यायचं आणि कढीपत्ता. याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणताही मसाला नाही वापरला तरी चालेल. इथे शिजवलेला डाळीचं पाणी इथे आपण वेळून घेतलेले. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. अगदी थोड्या तेलामध्ये सुद्धा आमटीला छान तरी येते. काय करायचं, तेल फक्त थोडंसं गरम करायचं, त्यामध्ये कोरडा मसाला जो आपण घेतला आहे तो घालायचा आणि अगदी पळीभर आपल्याला डाळीचं पाणी यामध्ये लगेच घालायचं, म्हणजे मसाला जळत नाही. आणि असं केल्यामुळे काय होतं, आमटीला एक जी तरी असते ना ती तरी खूप छान येते. केलेलं वाटण घालून आपल्याला हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला चांगला इथे शिजवून परतून घ्यायचा.
इथे घेतलं चांगलं आपण शिजवून परतून. त्यानंतरनं डाळीचं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि थोडंसं पाणी आपल्याला जर आमटी जास्त घट्ट नसेल पाहिजे तर पाणी यामध्ये घालून घ्यायचं. शक्यतो कटाची जी आमटी असते ती जास्त घट्ट नसते. चांगली मीठ घालायचं चवीप्रमाणे, कोथिंबीर घालायची. आमटीला एक चांगली खळखळून उकळी आली की 10 मिनटं गॅस बारीक करून आमटी उकळती ठेवायची. त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता आमटीला कलर जो आहे ना तो खूप छान आलेला आहे, तरी आलेली आहे आणि एकदम घरभर असा आमटीचा घमघमाट वास सुटलेला आहे. तर अशा पद्धतीने आज आपण इथे कांदा लसूण न वापरता कटाची आमटी कशी बनवायची ही रेसिपी बघितली. आमटी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.